शितोळे नगर, निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे पारंपरिक मैदान झालं. एक नंबरचं पारितोषिक घेतलेली आहे. बैल आपल्याबरोबर आहे. सांगा, नंदीची ओळख सांगा.
नंदीचं नाव आहे दुर्गा.
हम्म.
ही आपली सागरशेठ कटरे यांची नवीन खरेदी आहे.
बरं.
पहिलं मैदान ह्याचं झालं माळशिरस एकसष्ट फाट्याचं, त्यामध्ये आपण दोन नंबर केलता.
हम्म.
आपली घरची गाडी पळालेली बब्या आणि दुर्गाची. आणि हा बैल सागरशेठ कटरे, कटरेवाडी, अं, पा पॉवर प्लस कराड आणि आराधना बार खरसुंडी या नावानं पळतोय.
हम्म. कितीची खरेदी आहे?
खरेदी तशी गुपितच आहे.
गुपित आहे?
होय.
काय म्हणतात?
खरेदी शेटलाच माहीत, आम्हाला काय शेटनं सांगितले नाही खरेदी.
बरं, शेठ काय करतात ते?
शेठ हैदराबादला असतात, आपला गलाईचा व्यवसाय आहे.
हम्म. हम्म. बरं, ह्याच्या अगोदर बैलानं कुठं कुठं गुलाल घेतलेत? जसं सांगितलं माळशिरस, मग त्याच्या अगोदर तुम्ही बघितलेलं कुठं?
त्यानंतर हे दुसरं तिसरंच मैदान आहे.
हम्म.
त्यानंतर त्या मैदानात एक नंबर केला आहे आपण.
कुठली खरेदी आहे ही?
हे विदर्भ अं, शंकरपटात पळत होता.
हम्म.
हम्म.
शंकरपटात पळत होता.
आम्हाला ही बैल अं, धनाजी पिसाळ युट्यूबर यांनी आमच्या म्हणजे आम्हाला म्हणले तुम्ही
हम्म.
कसं झालं
डोळं झाकून बैल घ्या माझ्या विश्वासावर,
बर.
कसं झालं आपलं एकसष्ट फाट्याला आपल्याला आपण पैऱ्यासाठी हा बैल विचार करत होतो या बैलाचा.
त्यांच्या विश्वासावर आम्ही बैल घेतलेला आहे.
हम्म.
त्यानंतर अं, पायऱ्यासाठी आपल्याला धनाभाऊंनी सुचवलं होतं या बैलाचं. नंतर धनाभाऊनं आम्हाला या बैलाबद्दल अ, माहिती सांगितली जरा. नंतर बरीच चौकशी करून अ, धनाभाऊनं सांगितलं हा बैल खरेदी करायला लागतोय शेटला.
बर. बघा मित्रांनो, एका युट्यूबरच्या नजरेनं हा बैल उजेडात आला, व्यवहार झाला आणि आज एक नंबर.
त्यानंतर.
काय सांगाल धनाजीराव, तुम्ही कुठं बघितला होता पळताना?
अं, पळताना पेडेगावला बघितला होता महाराजांनी हा पळाला.
हम्म.
आपले मित्रच किरण, अं, त्यांचा बैल माझ्या अं, महाराजबरोबर हा होता आणि सर्जाबर त्यांचा भारत होता.
हम्म. बर.
मग अं, आम्हाला लागली कडं, आम्ही दोन नंबरवर उतरलो सर्जन अं, भारत.
हम्म.
दुर्गा त्यावेळेस गट काढला सेमीला, थोडं मला वाटतं अं, चौथ्या सेमीत दुर्गा आणि महाराज पळाले.
बर.
त्यानंतर हा बैल अं, पायरा इतमान म्हणजे अंधारच होता एक प्रकारे बैल.
हम्म.
त्यानंतर हा बैल तिकडे विदर्भात त्या मालकाकडे गेला.
हम्म.
आणि <clears throat> हा बैल आहे ना, अं, शेठचा मला फोन आला की सागर शेठचा की बाबेला आपल्याला पायरा बघा.
हम्म.
म्हणजे नंतर हा बैल सर शे- शेठला सुचवला.
हम्म.
शेठला सुचवल्यानंतर अं, शेठ काय बोलले, अं, बैल शेठनी बघितला, आपण पायरा घालूया, ठीक आहे ओके.
हम्म. हम्म.
मग पायरा ओके झाल्यानंतर अं, शेठला अं, शेठला म्हटलं बैल अं, विकत घ्यायचा का ह्या, म्हणजे शेठला शेठ म्हटलं माझ्या पण तीच मनात इच्छा आहे, बैल चांगला पळतो घेऊया.
बर. हम्म. हम्म.
मग त्या त्यानंतर अं, हा बैल विकत घेतला. विकत घेतल्यानंतर अं, काय न लिह लिहून वगैरे काय दिलं नाही, डायरेक्ट पैसे दिले आणि निम्मं पैसे दिलं आणि आणला बैल.
हम्म.
आणल्यानंतर परत अं, माळशिरसला तर सगळ्यांनी बघितला हा बैल, दोन नंबर केला.
दो हा दोन नंबर केला.
त्यानंतर अं, बैल दिल्यानंतर म्हणजे परत अजून थोडंफार अं, फायनल झाल्यानंतर थोडंफार आपलं अजून शेटने म्हणजे बैल चांगला पळला त्यामुळे शेटने अजून थोडंफार वाढवून दिलं पैसे.
बघा मित्रांनो, एका यूट्यूबरच्या नजरेतून बैल अ, दिसला जातो आणि तो सु लगेच मालकाला सुचवला जातो आणि हे यश आणि तुमचंही कौतुक आहे की ते मान्य केलं की हां बाबा एका यूट्यूबर, एक कॉन्टेंट क्रिएटर बैल सुचवू शकतो, एक नंबर घेऊ शकतो.
मान्य करायचा विषयच नाही इथं.
हम्म.
सर्वस्व म्हणजे आता हे बैल आपल्याला मिळण्याचं कारण म्हटलं तर एकमेव धनाभाऊ आहेत, त्यामुळे त्यांचं श्रेय त्यांना दिलंच पाहिजे.
हम्म. बर बर
आणि
आणि अनेक लोकांना हा बैल सुचवला होता बरं का मी अं, घेण्यासाठी, पण कुणी एवढा विश्वास नाही ठेवला.
हां, बोला, काय म्हणताय? हां.
सागर भाऊ म्हणजे कसं आता ती आपलं पाहुणं पण आहे आणि आपल्या मोठ्या भावासारखं आहे.
हम्म.
म्हणजे कुठली पण गोष्ट आपल्याला अडचण, कुठल्या अडचण वगैरे आली तरी त्या माणसाला हक्कानं फोन केला तर ती माणूस कधी पण बारा वाजता जरी म्हणलं आपण बाबा असं असं शेट अडचण आली, कुठं अडचण आली, काय काय अडचण आली, म्हणजे लगेच विचारणार किंवा विचारपूस करणारा माणूस आहे.
हम्म. हम्म.
मग म्हटलं हा बैल सागर भाऊला द्यावा, माझी इच्छा होती.
हम्म.
मग सागर भाऊनी ती बैल घेतला. म्हणजे ती पण कमी काळात अं, माणूस आला, रॉयल माणूस आहे, कमी काळातच आला.
हम्म.
पण अं, म्हणजे आता किती दिवस झालं बाब्या घेतला, बाब्यानंतर मला वाटते दुसरं तिसरं वर्ष आलं त्यांचं, पण चांगल्या टॉपला एक नंबरमध्ये पळते ती.
हां. पण तुमच्यावर विश्वास ठेवणं महत्वाचं होतं ना, कारण अं, नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी रकमेच असणार. आता तुम्ही ती सांगचालच रकमेल रक्कम सांगचालच, पण विश्वास ठेवणं की बाबा हां ह्या व्यक्तीनं आपल्याला बैल सुचवलेला आहे.
हम्म. नाही, विश्वास कसं होतोय सागर भाऊचं कसं असते, अं, त्यांनी ती बैल बघितला, बघितल्यानंतर त्यांच्या मनात विचार आलता, पण अं, विचारायचं कसं आता एवढा मोठा बैल आपण विकाय म्हणजे वि- विका तिथे विचारायचं कसं, पण तिकडनं पण अं, वि- घ्यायचा का बैल म्हणलं बाबा, म्हणजे मी पण म्हणलं की बैल विकायचा आहे, थोडा अडचणीत होती किरण आणि विदर्भ अं, वरून आला, पण आमचे मित्र किरण, अं, त्यांचा नाव मला आठवना, किरण काय, हां, त्यांनी बैल आणला होता.
हम्म. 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 कुठला बैल आहे एकदा सांगा ही बरोबर, तुम्हाला कुठं दिसलं ते? हां. हम्म. हम्म.
आणि त्यांनी ल- म्हणजे मला सांगितलं ना बाबा असा असा बैल आहे, आपल्याला पैरं पण भेटणार आणि कायच होणार, कसं होतं एवढी लाख मोलाची वस्तू आहे आणि कसं होतं दुर्गाचं भविष्य कुठेतरी म्हणजे ह्याचं भविष्य झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
मग त्यांचं एक स्वप्न होतं की हिंदकेसरी बैल आपल्या नावा व्हावा.
बर.
म्हणजे बैलानं पण म्हणजे बैल त्यांच्या दारात दोन दिवस आला, दोन दिवसानंतर त्या त्यांच्या नावा म्हणजे एक प्रकारे त्यांना हिंदकेसरी पदवी दोन दिवसात त्यांनी दिली.
हां.
म्हणजे हिंदकेसरीचा मा- मानकरी दोन दिवसात झाला.
बर. हम्म.
आणि त्यानंतर ती काय म्हणलं आम्हाला हिंदकेसरी करूनच बैल द्यायचा आहे.
हम्म.
मग घरची गाडी त्यात ह्यांचा पण घरचा घरचा साथ हिंदकेसरी झाला.
हा, घरचा साथ झाला.
आणि बाब्याला <laughs> लोक म्हणत होती की म्हणजे अनेक लोकांना वाटलं की बाब्या बाब्याला म्हणजे पहिरं एक प्रकारे लोकांनी वाटलं की याला पळतोय का नाही बैल, म्हणजे अनेक लोकांना वाटलं बाब्या पळतच नाही.
हां हां.
पण अं, त्यानंतर अं, बाब्यानं दाखवून दिलं.
हां.
बाब्या बाब्याचा कसं आहे माहिती आहे, ही बैल आहे ना, ही बैल दोन फेरं जास्त पळला, पण तिस तिसऱ्या फेऱ्याला काय झालं त्याला अं, आजारी होता बैल आधीच.
हम्म.
मग तिसऱ्या फेऱ्याला दोन नंबरचे झाला, ती बाब्यानं गाडी ओढून एक प्रकारे अजून थोडं हे झालं असतं तर एक नंबर पण झाला असता.
झाला आता.
हम्म.
पण महत्त्वाचं बघा, ह्या पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून अ, एका कॉन्टेंट क्रिएटरची न नजर, यूट्यूबरची नजर फेल नाही जात, पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. बरं, आता थोडं हे सांगा, पायरा तर एकदम टॉपच होता, पायरा गुपितच होता, तुम्हाला कधी कळ- कळला का पळल्यानंतरच?
पैरा तसं सकाळी मैदानात आल्यावर समजलं.
हम्म.
पैरा शेटनं केलेला होता, पैरा गुपितच होता, कोणाला त्याबद्दल काय माहिती नव्हतं.
हम्म. ड्रायव्हर कोण होता?
आप्पा ड्रायव्हर कारुणकर.
मला वाटतं पहिल्यांदाच गाडी आणली ना?
हो हो, त्यांनी बकासूरची पहिल्यांदाच गाडी आज आणली.
हां.
चांगलं एक दुर्गाची गाडी कंटिन्यू हाणतात,
दुर्गाची गाडी कंटिन्यू दुर्गाची गाडी आणते.
होय.
पण बकासूर आणि दुर्गा पहिल्यांदाच आज आणलंय.
कुठनं पळतोय दुर्गा? उजवीनं डावीनं मेन खान?
उजवं डावं बाहेरनं सगळीकडून पब्लिक.
दोन. चालेल, जास्त वेळ घेत नाही. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सागर कटरे यांना शुभेच्छा. आणि हां बोला.
बकासूर बकासूर मग पहिला पण आमचा बाब्या बकासूरमुळेच उजेडात आला आणि हाही बैल आता बकासूरमुळेच उजेडात आला आमचा.
एक नंबर. बरोबर. मित्रांनो, बकासूरच्या भरपूर मुलाखती झालेत. आता काय विचारायचं हाही प्रश्न राहतोच. आणि एवढं सातत्य असल्यानंतर रोज मुलाखती काय आपण घेणार, तेच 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 पणा येणार मुलाखतीत. म्हणून आज ड्रायव्हरांची मुलाखत घेऊया. आणि बकासूर ही आता पळालेला असतो, त्यामुळं भरून जायचं असतं, त्यामुळं ते आत्ताच ब बैल भर भरून गेलेत, त्रास नको त्या नंदीला आपल्यामुळं. आणि मुलाखती कसं चालू असतात, त्यामुळे त्या नंदीला थांबावं लागतं, परत पळायचं असतं कंटिन्यू मैदानात. तर आज जाकीची मुलाखत घेऊया. ज्यांनी बकासूर पहिल्यांदाच पळवला तर त्यांना आज विचारूया काय अनुभव झाला. आणि गप्पाच्या स्वरूपाने मी माझाही अनुभव सांगतो. वेगळा बकासूर वेगळा पळतोय हे सगळ्यांना माहिती आहे, पण तुमच्या नजरेने सांगा बकासूर कसा पळाला.
नाही, बकासूर कसं आहे म्हणजे बकासूर देव आहे, पण त्याचं पळणंच वेगळं आहे.
हम्म
पळण्याचं स्वरूप आता आपण आजपर्यंत आता मी ड्रायव्हर दहा वेळा म्हणजे बरं प्रत्येक मैदानात बघतो, पण बैलाचा पळ असा बघण्यात स्वतः बसून हाणण्यात लयच वेगळा पळ आहे बैलात, म्हणजे स्वतः अंगचाच पळ आहे बैलाच्या अंगात, अंगचाच पळ आहे बैलाचा.
हम्म हम्म अंगचाच पळ आहे. आता अंगचा पळ आहे तर थोडं विश्लेषण करू बकासूरच्या पळण्यात. विश्लेषण, सुरुवात कशी होती त्याची?
नाही, सुरुवातीपासूनच फास्ट बैल पळतोय.
हम्म हम्म
बस सुरुवातीपासूनच बैल फास्ट पळतोय, पण जसा बैलाला म्हणजे हात लावल त्यातून बैल असा जास्त प्रमाणात अजून पळतोय, जसा हात टाकल असाच.
हम्म हम्म बरं. आणि तोंडाला सीमा रेखेच्या.
तोंडाला तर काय त्याचा म्हणजे नादच करायचा ना निकालात, म्हणजे निकालाचा बादशाह बादशाह जी म्हणतात का तो खरंच बादशाह आहे, ते आज मला बी कळलं, खरंच बादशाह आहे ते निकालाचा.
हां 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 हां. ड्रायव्हरच्या नजरेतूनच वेगळी आपल्याला वेगळी मुलाखत होईल. बकासूर नक्की कसा आहे? आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ज्यावेळेस बकासूरला आज पहिल्यांदा चालवलं, तुमचं स्वप्न होतं.
हा स्वप्न माझी लय इच्छा होती बैलाची, माझी गाडी हाणायची ती, म्हणजे जसं आता आपण जसं फॉर्ममध्ये आहे तेव्हापासून माझ्या आता ह्या दोन वर्षात का ना मी सारखं म्हणजे लय इच्छा होती माझी, प्रत्येक मैदानात बैल दिसला तरी इच्छा व्हायची माझी घ्यायला, मला गाडी असायला पाहिजे होती, मला गाडी हाणायची.
हम्म हम्म हां
असं मी बऱ्याच वेळा म्हणजे मोहिल शेटला स्वतःनं वैभव मामाला फोन केला होता की मला एकच फक्त दिवस एक मैदान मला गाडी हाणायला लावा, लय इच्छा आहे माझी.
हां
आणि आता ह्या एक महिन्यात का नाही कंटिन्यू मी फोन करत होतो आणि ती आज योगायोगानं बघा घडून आली, नशिबानं योगायोगानं घडून बी आली देवाची गाडी हाणायची.
हां हां
मी नाही म्हणलो नाही, तिन्ही फेरं गाडी हाणली, गाडी बी भरपूर पळाली.
हां.
आणि मेन म्हणजे गुलाल तर लागला लागला, पण एक नंबरचा गुलाल लागला आज.
हा कपाळावर तुमच्या गुलाल आहे एक नंबरचं, एक नंबरचा गुलाल.
हां, एक नंबरचा.
<clears throat> सगळ्यात <clears throat> महत्त्वाचं म्हणजे बाकी ड्रायव्हर जे टेक्निक वापरतात ते तुम्ही नाही वापरले, की म्हणजे बकासूरला काय काय जण होंडाला ओढून धरतात, त्याच्यामुळे लय पळतात, म्हणजे प्रत्येकात टेक्निक वेगळंच आहे, पण तुम्ही असं काय केलं नाही, कारण सांगा.
हम्म. हां हा, ज्याचं त्याचं, हा ज्याचं त्याचं हाणण्याचं. हा हां, नाही काय म्हणजे धरायला म्हणजे मला आधीच मोहिल शेटनं सांगितलं होतं, बैल जर हातात धरला तर कंटिन्यू वडून धरायचा बैल, म्हणजे तसा धरायचा.
हम्म
बैल जर धरून सोडला तर बैल एकदम स्पीड लावतो, त्या टायमिंगला दुसऱ्या बैलाला झेपतंय नाही झेपतंय, ती बी टॅक्ट आहे त्या बैलाची. मी गटाच्या टायमिंगला बघितलं करून, पण खरंच बैलाची म्हणजे आहे ती टॅक्ट.
हम्म हम्म हम्म
पण सेमीला फायनलला गाडी बांधली होती, त्याच्यामुळं काय झालं बैलाला म्हणजे असं धरसोड केलीच नाही. पण निकालाच्या टायमिंगला जेवढा असा शेप धरल तेवढा बैलाला नक्कीच गाडी अशी निकाला दोन्ही वेळेस सेमी फायनलला.
तुमचं काय मत आहे सांगा, बकासूरवर गाडी बांधली पाहिजे का? कारण काय खुला तर चांगलाच पळेल ना,
नाही खोलला तर चांगलाच पळेल, पण नव्याण्णव टक्के तर गाडी पाहिजेच.
कारण
कारण म्हणजे बैल कसा आहे, बैल अंगणच तेवढा पळतोय, पण गाडी कसं हाणायची जर म्हणलं तर बैलाला जर हात लावला बैलाला तर बैल एक उडी जास्तच घालतोय.
या हम्म
त्याच्यामुळं बैलावर गाडी असेल तितका फायदाच आहे.
हा हा
कारण जर गाडी नसेल तर मग बैल गाडी पळू शकत नाही दुसऱ्या बैलासंग.
हा स्पीड जादा आहे, दुसऱ्या बैलाला त्रास होईल.
स्पीड जादा आहे, हा दुसऱ्या बैलाला त्रास होणार गाडी नसली तर बैला शंभर टक्के.
हा, आणि अजून एक सांगा, म्हणजे ही विश्लेषण करा, ज्यावेळेस सीमारेषा संपती त्यावेळेस बकासूर कसा असतो?
हम्म.
कारण तो इकडे तिकडे लय जास्त जात नाही,
नाही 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 सीमारेषा संपली की बैल ॲटोमॅटिकच न म्हणजे कासरा जरी धरला तर बैल एक शंभर ते दीडशे फुटात बैल ॲटोमॅटिकच थांबतो न धरताच.
पण बाकी बैल तशी नाही थांबत.
नाही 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 बाकीचे बैल लय त्रास देते ते.
हां,
आता आज ह्याच बैलानं लय त्रास दिला त्या बैला, कारण त्यांच्या म्हणण्यात आलं की बैल एवढा लांब कधीच जात नाही, पण ह्यो बैल बी समोर जास्त पळत होता, त्यामुळे तो बी बैल त्याच्या नादानं जास्त पळाला, म्हणजे गाडी लांब बाहेर गेली तिन्ही वेळेस त्या बैलाची.
बकासूरचं म्हणजे एक वैशिष्ट्य त्याच्या पळाचं, त्याला कुठं पळायचे म्हणजे ज्या जी तिथंच पळतो, आणि जे पुढं जास्त असं जात नाही कुठे, लगेच थांबतो.
हम्म. हा का जिथं पळायचं तिथं समजतंय त्याला. हा बरोबर आहे. नाही ॲटोमॅटिकच बैल थांबतोय न धरताच.
म्हणजे ही ही वैशिष्ट्य आहे, त्यामुळं त्याला जास्त दुखापत किंवा काय होत नाही.
त्याची हा वैशिष्ट्य आहे त्या बैलाचं, काहीच होत नाही. हा बरोबर आहे. मग स्वतः बैल असा सुधरून आहे, जास्त असा धडपडत नाही बैल कशाच.
हम्म. मलाही काय काय गोष्टी लक्षात आल्या. आज म्हणलं मालकाची मुलाखत घेण्यापेक्षा असं एक प्रेमी आपण म्हणून, बकासूर प्रेमी म्हणून काय काय आपल्याला वाटतंय ते विचारूया.
ओके. हा हा
आता तुम्ही बकासूरचं बघितलं असेल, ज्यावेळेस आपण नेतोय खाली नाही का पळण्यासाठी, तर अतिशय शांत.
हा पळण्यासाठी शांत ढकलत नेल्यागत न्यावा लागतो बैल एकदम एवढा.
तर ही क कसं म्हणजे बाकी बैलांना एवढं म्हणजे बाहेर ज्यावेळेस खाली नेतो त्यावेळेस बघितलं असेल की जास्त तापवत न्यावं लागतं, राग असतो.
हा गडबडीत जातात बैल. हो की नाही, पण हे बैल म्हणजे आता इतके दिवस आपण बी बघतोय बरं का, पण आज मी जे ज्येष्ठ जवळनं बैल बघितला आज, पण बैल अं, असा जाताना बी एकदम शांत बैल, राग बी आहे बैलाला.
हां
बैलाला जरी नवीन माणूस समोर आला तर बैल मारायला बी हे करतोय, पण बैल जाताना असा वडतच न्यावा लागतो.
हम्म.
पण बैल खाली वळला की बैलाच्या अंगातच म्हणजे अंगाचाच पार आहे, देवच म्हणजे अंगात उभा राहतोय काय माहित, बैल लयच गडबड करतोय बैल जायला.
हा ना, कधी पळतो असं होतं.
हा, कधी जायला असं होतंय बैलाला, आणि कधी जाऊन सीमारेषा कधी पार करेल आणि लगेच थांबायचा बी दृष्टिकोन लगेच आहे, पण ती सीमारेषा कधी पार करेल असं होतंय बैलाला त्या.
बरोबर. आता त- तुम्ही पळताना अं, बघितलं असेल, आता जवळ नसता तुम्ही आणि प्रेक्षक वर्ग बघतो, त्याच्या डोळ्यात एक वेगळा राग तयार राग तयार होतो.
हा, वेगळाच राग. हा, पळताना
होय. अजून काय दिसत? कारण माझंच वाक्य आहे, मी नेहमी म्हणतो सर्वाधिक जवळनं बैल कोण बघत असेल तर ड्रायव्हर. आता तुम्ही कसं सांगाल, बैल पळावले टॉपचे एकदम ड्रायव्हर आहे, अं, प्रत्येक वेळेस तुम्ही गुलाल गुलालात असतं, नाहून निघता.
ड्रायव्हर होते. हम्म.
आज बकासूर ज्यावेळेस पळवत आहे त्यावेळेस मला सांगा तुमच्या नजरेनं अजून काय काय वेगळं पण आहे बकासूरच्या?
नाही वेगळं पण म्हणजे आता आपण अं, समजा नंदी पळावलं बरं का, टॉपमधलं नंदी पळावलं, टॉपमधल्या गाड्या पळावल्या, पण ह्या बैलाचं स्वरूपच म्हणजे वेगळं आहे. जी जी माणसं म्हणतात का नाही देव अवतार आहे, देव अवतार आहे, खरंच नव्याण्णव टक्के म्हणजे देव अवतार आहेच या बैलात.
हम्म.
बैलाला देवचाच म्हणजे देवाचंच अंगात गुण आहे त्या बैलाच्या, शंभर टक्के.
हा. आज तुमचं स्वप्न पूर्ण झालं.
आज स्वप्न पूर्ण झालं माझं बी असं.
ज्यावेळेस अं, सीमारेषे अं, बकासूरला वरडली, साहजिकच म्हणजे अं, एक अं, चांगल्या अंतरानं अं, अं, ओलांडली, त्या निकालात काय म्हणजे सगळ्यांनाच माहीत झालं की ग- घेतलं त्यांना म्हणून असं.
हं. ओके. हा विषय ना की तो घेणार का तर घेणारच निकाल. हम्म.
ज्यावेळेस अं, ओलांडली त्यावेळेस तुमच्या मनात काय आलं?
नाही मनात म्हणजे मला कसं खालीच गाडी कशी सुटती त्याच्या होतं, कारण गाडी आमची जरा उभा राहत नव्हती खाली, तर जाग्यावरूनच गाडी सुटल्यापासूनच म्हणजे असं अंतर टाकून होतो आपण खाली, त्याच्यामुळे गाडी अशा गाडी सहजासहजी देणारच नाही मला तर माहित होतं, कारण निकाला तर गाडी जास्तच पळत होती मोर, आणि बैल तर सहजासहजी निकाल देणारच नव्हता किती जरी गाडी पळल्या तरी कुठल्या त्या त्याच्या हिशोबात.
हम्म. हम्म. आता ए- अं, आपण एक घटक बघा कायम मिस करतो, म्हणजे कसं आहे त्याला कायम असं दुर्लक्षित करतो, सुट्टी मेकर.
हम्म.
तर बकासूरच्या सुट्टी मेकर कोण होते?
हा स्वतः हेच होते आपले मोहिल शेट होते.
अं, स्वतः मोहिल. तर सोडताना ते क- कसे असतात तुमच्या तुमच्या नजरेत?
नाही सोडताना लय जजमेंटमध्ये राहावं लागतं, कारण बैल अं, लय गडबड करतोय सुट्टीला, म्हणजे त्यांची सुद्धा चलाकी लय हे मानावं लागतं, कारण जवळजवळ गटाला सेमीला आणि फायनलला बी अशी पाच पाच सहा सहा वेळा गाडी अशी समोर अं, म्हणजे बैल उसळूनच बैल नेतोय, कारण शेजारचा बैल जर नॉर्मल हल्ला तर ह्यो बैल डायरेक्टच असाच पन्नास फूट गाडी नेतोय मोर.
हम्म. हम्म. का ना,
हा डायरेक्ट डायरेक्ट वडूनच नेतोय मोहिल शेटला, स्वतः आवरतच नाही बैल कसाच.
म्हणजे किती अवघड असतं बघा.
हा लय अवघड आहे बैलाचं त्या सिस्टीम, म्हणजे सहजासहजी मला नाही वाटत दुसऱ्याला मेळ लागून देईल बैल म्हणून, त्यांच्या हातावर आहे म्हणूनच त्यांना जजमेंट आहे बैलाचं, त्या शंभर टक्के सुटूनच जाणार बैल हातातनं.
नाही ना, नाही तर बाकी कोण सोडू शकत नाही. बर, झेंड्याकडे बघतो का?
हा झेंड्याकडेच बैल बघतोय, पण बैलाला म्हणजे कधी जाईल असंच होतंय बैलाचं हातातून.
हम्म. मग ते ज्यावेळेस जातो त्यावेळेस म्हणजे ड्रायव्हरला एक वेगळ्या प्रकारचं आपण म्हणू की सावधगिरी बाळगावी लागत असेल, कारण खालनं ते चांगलं.
हा माझी स्पीड आहे, जाईल पिकअप आहे, पण बैलाच्या अंगाव बिंगाव बैल जात नाही, बैल डायरेक्ट असा सरळ गाडी घेऊन जातोय.
हां. ह्या बैलाच्यात सातत्य म्हणजे एवढं आहे की नाही त्याच्याजवळ कुठला बैल जात नाही सातत्याच्या बाबतीत,
हम्म. नाही, हो बरोबर आहे. नाही जाऊ शकत नाही, कारण त्या म्हणजे आपण बी म्हणण्यात आणि बघण्यात बराच फरक आहे. आज आपल्याला समोरनं बघल्यामुळं आज कळलं आपल्याला भरपूर.
हा ना, सातत्य आहे म्हणजे
हां तेव्हा सात हा भरपूर.
गटाला कमी पळ पळतो बकासूर थोडा,
हा नाही बैल पळतोय, बैल काय गटाला बी तसं काय नाही, कारण हातातच बैल पळाला, पण बैल पळवण्यावर बी त्याच्या जजमेंटनं बी बैल पळतोय असा अंदाज बघून.
गट गटाला थोडा जेमतेम पळतो, सेमीला पळतो आणि मग फायनलला त्याच्यागत आत्ता म्हणजे स्पीड पळतो.
माप हा जेमतेम पळतो, पण सेमी फायनल बैल असा वाढतोयच बैल, त्याच्यापेक्षा जास्त पळतो फायनलला बैल, तिसरा फायनल उलटा हा वाढतं वाढतं स्पीड आहे बैलाला.
उलटा आहे बकासूरचं. <laughs> काय काय बैलांचं अगोदर गटाला चांगलं
हा गट सेमी जास्त पळतात, फायनलला कमी पळतात. आणि ह्या बैलाचं तिसऱ्या फेऱ्याचं तर म्हणजे कौतुक केलं, कारण कारण लय फुल स्पीडनं बैल पळाला असा, त्याला बी साथ बी ह्या दुर्गानं एक नंबर साथ दिली.
दुर्गानं.
हां
आपण जर बकासूरचं करिअर पाहिलं तर फायनल जेव्हा जेव्हा फायनलला पळतो बैल वेगळा पळतो.
वेगळा पळतो.
काय काय बैल आहेत की गट चांगल्या का पद्धतीने काढतात, सेमी पद्धतीने चांगलं काढतात, पण फायनलला बकासूरचं उलट आहे की फायनलला एकदम कमालीचा वेग लावतो आणि त्याच्यामुळं एवढं सातत्य आहे आणि त्यामुळंच सगळ्यांच्या मनात आहे.
हम्म जास्त हा कमालीचा वेगळा.
पण एवढं आहे आता बकासूरची प्रसिद्धी असते एवढी, तर ड्रायव्हर म्हणून काय अडचण येते का?
हम्म.
कारण लय प्रसिद्धी सगळी अख्खे पूर्ण त्याचे फॅन्स असतात, फोटो काढायचे, हे आहे ती आहे, तर ड्रायव्हर म्हणून काय अडचण येतात का?
हां नाही ड्रायव्हर म्हणून तसं आज मला म्हणजे गाडी हाणायचा चान्स आला, मला खुश म्हणजे आनंद वाटला. पण गाडी बसल्यानंतर माझ्या म्हणजे माझी मला लय हे वाटलं होतं की आज गाडी कशी पळते किंवा आपण कसं हाणतोय.
काय हम्म
माझी मला बी जवळजवळ नव्याण्णव टक्के माझ्यावर दबाव माझा स्वतःचा माझ्यावर आला होता, दडपण आलं होतं की आज काय होतंय, आपण एवढ्या मोठ्या बैलाची रोज गुलाला आता एक नंबर आहे, पण ह्या बैलाची गाडी हाणायची म्हणजे मस्त वाटत होतं.
दडपण. हा हा हम्म
योगायोग बी आलाय, पण हाणायची कशी हीच लय म्हणजे हे वाटत होतं.
हम्म
पण ती गट निघाल्यानंतर अंदाज आला की शंभर टक्के आपण काय ना काय आज करू शकतो त्या हिशोबात.
बघा मित्रांनो, बकासूर एका ड्रायव्हरच्या नजरेनं आणि ज्यानं पहिल्यांदा त्याचं सारथ्य केलं आहे त्याच्या नजरेनं बघतोय. बकासूरचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य सातत्य तर आहे, ॲग्रेशन पळणं आहे, पण जाताना तुम्ही सांगितलं शांत बी जातोय तेवढा, हां असं होतं.
शांत जातोय हो, आणि वळल्यानंतर थांबत बी नाही, कवा जाईल माघारी असं होतं त्याला.
आणि मैदानावरचं बकासूरचं म्हणजे एकंदरीत त्याचं जिथं बांधला जातो तिथं बकासूर तो विश्रांती घेतो.
हो एकदम शांत बैल असतो, एकदम सारखी बैठकमध्ये निवांत असते रे.
हम्म.
किती पब्लिक प्रेक्षक किती जाते, त्याचं फॅन्स किती जाते त्याच्यापाशी, पण काय नाही.
हम्म.
आज मी स्वतः जवळ म्हणजे पहिल्यांदाच आज जवळ गेलो असेल, मी स्वतः जवळ बसलो होतो, पण काय नाही, एक नाही दोन नाही, बैल एकदम शांतमध्ये शांत बैठक, उठणं बसणं त्याची ते त्याच्या त्याच्या ह्यानंच करतोय तो.
हम्म. त्याला सगळं कळायला लागलंय कुठं पळायचे.
कळायला लागला काय करायचं होय की बरोबर, नाराज बी नाही करत.
अनेक फॅन्स आहेत त्यांना नाराज बी नाही करत, फोटो फिटो काढून देतोय.
हा तशा टायमिंगला मनानं उभा बी राहतोय, बसतोय बी, असं जे त्याच्या जजमेंटनं त्याच्या.
म्हणूनच अ, असं जाणकार लोक म्हणतात आणि अनेक बकासूर प्रेमी म्हणतात, असा बैल होणे नाही परत.
हा होणार नाहीच होणार. म्हणजे माझ्या तर म्हणजे ह्याच्यात ना, कारण आपण एवढी बैल हाणली किंवा बैल ह्याच्या होतेली, बैल लय होतेली, ह्याच्यापेक्षा बी पळणारी होतेली किंवा अशी, पण असा बैल नाही होणार कधीच, कुठलाच नाही बैल होऊ शकत, नाही होऊ शकत,
हम्म. हम्म. असा बैल म्हणजे मी पाठीमागं म्हणलो होतो, बकासूर अ, असा बकासूरचा असा साचा बनवला देवाने आणि तो साचा मोडून टाकला, त्याच्या आसपासही बैल नाही होऊ शकत.
नाही होऊ शकत तसंच.
आणि अं, कदकाठी लहानच.
हम्म कदकाठी एकदम लहान की तसा बैलच नाही की मग कसा म्हणजे ते धड कुठल्या बैलाच्या खिल्लारमध्ये बी येत नाही आणि कशात बी येत नाही, असा एकदम साधा सिंपलच बैल आहे तो.
हा, मी एका पाठीमागं मुलाखतीत म्हणलेलो, बकासूर आपल्याला जगणं शिकवतो.
हम्म.
त्या बैलाचं आयुष्यात काय काय गोष्टी आपण आत्मसात केल्या तरी आपलं आयुष्य चांगलं होऊ शकतं. तुम्ही कसंही असा, कसं दिसा, कुठेही असा, तुमच्यात टॅलेंट असेल, तुमच्यात तो कॉन्फिडन्स असेल तर जग जगू जग आपण जिंकू शकतो. हे तर बकासूरनं शिकवलं. एका अं, आता मी सगळ्यांच्या त्या इर्दगिर्द सगळ्यांच्या मुलाखती घेतले. साधं वासरू आणलेलं होतं त्यांनी, नावं ठेवायची.
हम्म. हा दुनिया पागल आहे त्याच्या.
आज दुनिया पागल आहे.
हो
अजून काय सांगाल प्रसिद्धी बकासूरची? तुम्ही आत्ता अं, आत्ता जाकी म्हणून अं, आणलेला आहे, गुलाल घेतलेला आहे एक नंबर. पण अं, इतर वेळेस त्याच्या त्याच्याच प- ज्यावेळेस प्रतिस्पर्धी म्हणून तुम्ही गाडी बसता त्यावेळेस कशा पद्धतीने दुसऱ्या गाडीवर?
नाही, दुसऱ्या गाडीवर त्याच्या पत म्हणजे ह्याच्यात बसलो त्यावेळेस माझी तीन चार म्हणजे जवळजवळ चार ते पाच मैदानं त्याची माझी एका शेमीत किंवा गटात अशी मुलाखत झाली किंवा फायनलला तीन चार वेळेस मी बी गाडी त्याची म्हणजे हे केलेली आहे, पराभव केलेला आहे.
हम्म. पराभव केलेला आहे फक्त.
पण त्या बैलाचा अभिमान आहे एक एक नंबर आपल्याला, म्हणजे त्याच्या बाबतीत कुणाच्याच नाही मनात येऊन, आपल्या तर वैयक्तिक नाहीच पण कुणाच्याच नाही मनात येऊ शकणार त्या बैला बाबतीत.
हा हा बैल आहे आणि असा बैल खरंच होणे नाही त्यांच्या नजरेतून.
हम्म बैल आहे होणे नाही. हो
मित्रांनो, मुलाखती भरपूर घेतलेत आणि आज वेगळी मुलाखत घेऊया म्हटलं. आता कारण काय, आपण काय विचारायचं दरवेळेस. मी बकासूरच्या खूप मोठ्या मोठ्या अशा मामांची घेतली, मोहिलची घेतली, वैभव मामांची घेतली, इर्दगिर्द टीमची घेतली, प्रेक्षकांची घेतली, दरवेळेस ड्रायव्हर असतात त्यांची घेतली. तर म्हणलं आज चला आज वेगळे डिस्कस करूया. जो व्यक्ती बकासूरचा फॅन फॅन असतो, त्याची इच्छा असते, तो आज अ, बकासूरच्या गाडीवर बसतो, एक नंबरचं पारितोषिक घेतो आणि आनंदात असतो. आणि सर्वजण जातात. मग आम्ही जाता जाता एका ठिकाणी म्हटलं चला बसूया, शांतता असेल तिथं बसूया, त्यांच्या कपाळी गुलाल आहे आणि चला म्हणलं मुलाखत घेऊया. तर अशा पद्धतीनं तो गुलाल नेहमी लागत राहो आणि बकासूर नाही असंच सातत्य राहून आनंद देत राहो असं आपण म्हणूया. तर सगळ्या प्रवासाला शुभेच्छा तुमच्याही बकासूर प्रेमींच्या. बकासूर मोठा झाला त्यांच्या प्रे म्हणजे त्याच्या प्रेमीमुळं, वेगळे प्रेमी आहेत.
हो प्रेमी प्रेमी म्हणून बरोबर आहे. हा वेगळं प्रेमी चाहतं भरपूर चाहतं झालं त्याचं, त्याच्यामुळे नाव भरपूर चर्चा भरपूर झाली. आणि बैल बी त्या मापानं म्हणजे प्रेक्षकांच्या मापानं बैल सुद्धा बैलच आहे तो,
जिथं ज्यादा प्रेक्षक असतं तिथं बकासूर वेगळा पळतो असं आहे.
तर शंभर टक्के तो हा वेगळाच पळतो. हम्म.
मला पाठीमागे एका मुलाखतीत वैभव मामा आहेत, ते म्हणले होते, जरी आमच्याकुंड अ, समजा आम्ही काय ले अ, एकदम वरचा सूर लागला तरी बकासूर आम्हाला शिकवतो.
हां, शिकवतो. ओके.
म्हणजे जास्त यशावर गेलो तर लगेच बकासूर दोन मैदानं पळत नाही, म्हणजे सगळ्यांनाच शिकवायचं काम करतो.
हम्म. पळत नाही. ओके. हा नाही, तसं बी पाहिजे, कारण कसं आहे रोज बी म्हणजे विजयाचं बी नाही बरं का, विजयात एक तरी पराव पराजय बी पाहिजेच, कारण त्याशिवाय बी थोडंसं म्हणजे टॅलेंटपणा येत नाही.
हम्म.
कारण रोज बी विजय बी नाही काय कामाचा, एक दिवस तरी पाहिजे.
हम्म.
कारण आम्हाला बी त्यातला अनुभव चांगला आलेला आहे. चार दोन मैदानं जरी टॉपमध्ये असलं तरी एका दोन मैदानं हार बी पाहिजेच, आणि हार पचवायची ताकद मेन पाहिजे आपल्यात, तर खरे म्हणजे आपल्याला बी त्यातलं टॅलेंट म्हणजे महत्त्वाचं आहे, नाही तर उपयोग नाही कायच.
पाहिजेच हा. वाह वाह. बघा मित्र, बघा मित्रांनो, खूप चांगलं सांगितलं. जर आपण जिंकत असतो तर यश ठीक आहे आपल्याला भेटते, पण अपयश सुद्धा भेटलं पाहिजे, कारण ते पचवूनच पुढचं यश भेटत असतं.
ते पाहिजेच, हां भेटलं पाहिजेच. हां, पुढचं यश भेटतं शंभर टक्केच ते.
तर खूप अ, चांगलं वाटलं बोलून. आज अ, आपण अ, ब- दोघं असेल किंवा भरपूर सारी मंडळी बकासूरच्या इर्दगिर्द असतो.
हम्म, हम्म.
तुम्ही जाकी ना, तुम्ही जाकी म्हणून आज चालवलं, आम्ही अनेक मुलाखती घेतल्यात, तर तुमच्या माझ्या नजरेतून थोडं बकासूरबद्दल माहिती सांगितली.
हो आहे की असतं, हां बरोबर. हम्म.
तुम्हाला काय वाटते बकासूरची अशी कुठली गोष्ट आहे की तुम्हाला आवडते, आणि असं वेगळं पण सांगा बकासूरचं की ही आम्हाला खूप जवळचं वाटतं. तर
नाही, बकासूरचं म्हणजे आज वेगळं पण म्हणजे आज आपण जवळ न पाहिलं पण आपल्याला म्हणजे पळण्याचंच त्याचं म्हणजे एक नंबर आपल्याला पळण्यातच वेगळं पण, आणि मेन निकालाचं जी समधी चर्चा आहे का नाही, तर खरंच निकालाचा बादशाह आहे का तर आहेच तो शंभर टक्केच, काय विषयच नाही.
पण त्याचंच वेगळं पण आहे. हा हम्म. हाय. आम्ही प्रेक्षकांना सांगतो, तुम्ही सांगा काय वेगळं पण वाटलं या आमच्या चर्चेच्या व्यतिरिक्त काय वाटलं ते सांगा.
हां
तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
हो, धन्यवाद, thank you.